क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय आणि जय संविधान. काल मनुस्मृतीच्या माध्यमातून जे मनुस्मृती दहन करण्याचं काम चाललं होतं, त्यामध्ये जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून समस्त बहुजनांचे मन दुखवलेले आहेत. त्या संदर्भात आणि या देशामध्ये, या राज्यामध्ये मनुस्मृतीच्या माध्यमातून जे धडे शिकवले जाणार आहेत ते सुद्धा या ठिकाणी बंद करावेत आणि त्याचा विचारही करू नये शासनाने. कारण ज्या संविधानाने आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिलेला आहे, त्याच्या माध्यमातून आपण सर्वांना स्वातंत्र्य आहे, जेणेकरून महिलांना त्याच्यामध्ये भरपूर स्वातंत्र्य दिले गेलेलं आहे. आणि ज्या मनुस्मृतीचा जो कायदा आहे, मनुस्मृतीचा जो धडा आहे, त्याच्यामध्ये महिलांच्या बाबतीत जे चुकीचे संदेश दिलेले आहेत, चुकीचे त्यामध्ये विश्लेषक करून म्हणणं मांडलेलं आहे, त्यामध्ये महिलांना फक्त चूल आणि मुलंच बघता येते, महिला ही संभोग करण्याची वस्तू आहे, असे जे काही त्या मनुस्मृतीच्या माध्यमातून लिहिले गेलेलं आहे. तर असे जर धडे या पाठ्यपुस्तकामध्ये मुलांना शिकवण्यासाठी जर आले तर नक्कीच याच्या माध्यमातून मोठा उद्रेक होऊ शकतो. त्यामुळे आमच्या या फलटण शहरामध्ये आम्ही सर्वजण, भाजप असेल, RPI असेल, शिवसेना असेल, आझाद समाज पार्टी असेल, कामगार संघर्ष संघटना असेल व सर्व आजी माजी नगरसेवक या ठिकाणी आम्ही त्या घटनेचा निषेध म्हणून फलटणचे प्रांत अधिकारी यांना पत्रव्यवहार केलेला आहे, निवेदन दिलेलं आहे आणि गुन्हे दाखल करण्याची आम्ही मागणी केलेली आहे. जय भीम.